नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. राज्य सरकारने धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात म्हणजेच अनुसूचित जमाती अंतर्गत आरक्षण देण्यासाठी समिती गठीत केली आहे. त्या निषेधार्थ तसेच अनुसूचित जमाती प्रवर्गात धनगराचा समावेश करू नये या मागणीसाठी सोमवारी संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीच्या वतीने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळेस धनगर समाजाला आदिवासी जमातींमध्ये समाविष्ट करून बेरजेचे राजकारण कराल तर आम्ही पंच्याऐंशी मतदारसंघात वजाबाकीचं राजकारण करू, असा इशारा संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीचे निमंत्रक अनिल भांगले, सुनील झडके आणि हंसराज खेवरा यांनी दिला आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारने धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी समितीचं गठन केलंय. या संदर्भात स्वतंत्र जी आर काढण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आला आहे. सोमवारी भगवती शाळेपासून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात शेकडो आदिवासी सहभागी झाले होते. गोखले रोड, राममारुती रोड मार्गे पुना गाडगीळ ज्वेलर्स चौकातून तलावपाळी रोड, राजवंत ज्वेलर्स पासून डावीकडे गडकरी रंगायतन चौकातून उजवे वळण घेऊन चिंतामणी चौक, जांभळी नाका येथून अग्यारी रोड मार्गे टेंभी नाका येथून उजवीकडे कोर्ट नाका व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुढे राघोजी भांगरे चौक, कोर्ट नाका, शासकीय विश्रामगृह येथे मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळेस मंचावर अनिल भांगले, हंसराज खेवरा, सुनील झडके, दीपक पेंदाम, रमेश परचाके, रमेश आत्राम, मधुकर तळपाडे, समीर तडवी आदी उपस्थित होते.
आज आम्ही ह्या ठिकाणी आज आदिवासी संयुक्त आदिवासी हक्क संतती कृती आज समिती आज आम्ही स्थापन केलेली आहे. आणि आज आम्ही हा मोर्चा काढण्याचं कारण काय आहे की आज ह्या सरकारने आज सरकारने आदिवासींच्या हक्काचा म्हणजे जो आरक्षण बद्दलचा आमचा जो विषय चालू आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात ह्या जनतेने सगळ्यांनी आक्रोश केलेले आदिवासी जनतेने आणि तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चालू आहे सगळे आरक्षण. म्हणून आम्ही ठाणा, पालघर, मुंबई, नाशिक ह्या सगळ्या जिल्ह्यातून मिळून आम्ही आज ह्या ठाण्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यावर धडक मोर्चा काढलेला आहे आदिवासी म्हणून की आमचा जो आरक्षण आहे, आमचा जो साडेसात साडेसात टक्के आरक्षण आहे, त्या आरक्षणमध्ये आमच्या जो आदिवासी बांधवांच्याच म्हणजे इतर जाती आहेत आदिवासीमध्ये त्यांनाच ते आरक्षण पुरत नाही आणि त्या आरक्षण आम्हालाच त्या आरक्षण काही अजूनही सवलती भेटत नाही आणि पुरेशा होत नाही. आणि इतर समाजाला जर आमच्या जर आरक्षण देत असेल धनगर समाजाला, त्यांनी धनगर समाजाला द्यावं, त्यांचं साडेतीन टक्के आरक्षण आहे ना, त्या आरक्षणाला त्यांनी द्यावं, त्यांनी त्यांचं बघावं, आमचं आमच्या आरक्षणामध्ये त्यांनी घुसखोरी करावं नाही. म्हणून आमचं हे आव्हान आहे आदिवासी सगळ्या बांधवांचं.
हा, नक्कीच पडणार. अख्ख्या महाराष्ट्रात निवडणूक त्यांच्यावर परिणाम पडणार या सरकारवर आणि सर्व आदिवासी बांधव सगळे जागा उठ उठलेले आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
डायघर येथील कचरा पेटण्याची शक्यता, ठेकेदाराचे साठ कोटी रखडले, प्रकल्पाचे तीन तेरा. ठाणे महानगरपालिकेच्या परिक्षेत्रात येणाऱ्या ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा या आदी भागातून जवळपास पाचशे ते सहाशे मेट्रिक टन कचरा जमा होतो. या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावण्याचं काम ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा विभागामार्फत केले जाते. तसेच ठाणे महानगरपालिकेने कचऱ्यापासून वीज निर्मिती करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प डायघर शिळफाटा परिसरात सुरू केला आहे. या वीज निर्मितीचं काम ठाणे क्लीन एन्व्हायरमेंट या कंपनीला दिले. त्या वीज निर्मितीसाठी ठाणे शहरातील विविध भागातील कचरा त्या वीज निर्मिती प्रकल्पाजवळ टाकला जातोय. मात्र सदर प्रकल्प गेल्या आठ ते दहा दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे कचऱ्याचे ढीग साचले असून यामुळे डायघर गावातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्या गावातील ग्रामस्थांना श्वसनाचा आजार जडू लागलेत. या कचऱ्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांचाही प्रसार वाढत चाललाय. यामुळे तेथील नागरिक त्रस्त झाले आहेत. तर सत्तावीस सप्टेंबर रोजी ठाणे घनकचरा विभागाच्या एचओडी डॉक्टर राणी शिंदे आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर मयुरीजी यांनी सकाळी आठ वाजता जबरदस्ती प्लांटमध्ये मुंब्रा, दिवा, कळवा प्रभागातील सदुसष्ट घंटागाड्या आणि आरसी खाली करण्याचा प्रयत्न केला असता प्लांट कर्मचारी आणि मशीन ऑपरेटर्सनी त्यांना सहायता करण्यास असमर्थता दर्शवली असता सहाय्यक आयुक्त मनीष जोशी यांनी पोलीस फोर्स पाठवून कचरा गाड्या खाली करून देण्याची धमकी दिली असल्याचं तेथील कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. या दरम्यान डायघर येथील गावकऱ्यांनी प्रकल्पाच्या बाहेर येऊन निदर्शनं करण्यास सुरुवात केली. प्रकल्पामध्ये गाड्या घेण्यासाठी आम्ही कर्मचाऱ्यांनी अटकाव केल्यामुळे ठाणे महानगरपालिका कर्मचारी आणि अधिकारी यांनी आडमुठेपणाचं धोरण स्वीकारत कचऱ्याच्या गाड्या रोडवरच लावण्यास सुरुवात केली, ज्याची रांग गावापर्यंत गेली होती. यावर उपाय म्हणून जोशी यांनी ठाणे येथून पोकलेन आणि जेसीबी मशीन पाठवून प्रकल्पाची सुरक्षा भिंत पाडून जिथे जागा मिळेल तिथे कचरा खाली करून घेण्याचा प्रयत्न केला असता गावकऱ्यांनी या गोष्टीला तीव्र विरोध केला. त्यामुळे महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्पुरती माघार घेत सर्व गाड्या परत नेल्या. परंतु शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी ठाणे महानगरपालिकेचे उच्च अधिकारी सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे, सॅनिटरी इन्स्पेक्टर मयुरी वखारिया आणि सोबत जवळपास चाळीस महानगरपालिका कर्मचारी मुख्यमंत्री नवीन रोजगार योजनेतून नुकतेच भरती झालेले कंत्राटी तरुण यांना घेऊन प्रकल्पामध्ये प्रवेश केला आणि मशीन चालू करा असं ड्रायव्हर्स आणि ऑपरेटर यांना सांगितले. यावर ऑपरेटरने असमर्थता दर्शवली असता तुम्ही आमच्या गाडी मालकाशी बोला, त्यांनी सांगितले तर मशीन सुरू करतो. त्यावर त्यांनी सदर ऑपरेटरच्या कानशिलात लगावली आणि संबंधितांना शिवीगाळ केल्याचा प्रकार घडला असल्याचं तेथील कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
ठाणे महानगरपालिकेने जो इथं कचऱ्यापासून वीज निर्मिती करण्याचा प्रकल्प जो ठाणेवाल्या ठाणेकरांना स्वप्न दाखवले होते, पण इथे ठाणेकरांना मी सांगू इच्छितो, मी पण ठाण्याचा इथला नागरिक आहे, पण इथे तुम्ही जे जे ठाण्याचे जे नागरिक असाल, सुजाण नागरिक असाल, त्यांनी येऊन पाहावे काय कचऱ्यापासून वीज निर्मिती होते का कचऱ्यापासून काय मलिदा तयार करतात ते.
फक्त ठाण्यातला कचरा इथे आणतात आणि इथून तोच कचरा भरून काय सेक्रिफाय वगैरे होत नाही, तर तोच कचरा परत ठा-, ठाण्याला कुठे नेऊन खाडीत टाकतात. आणि इथे पूर्ण तुम्ही पाहत असाल का सर्व डोंगर कचऱ्याचे डोंगर उ-, उभे केलेले आहेत. आणि या संदर्भात आम्ही महा हे, लोकसभा लोकसभा मतदान लोकसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकला होता. त्या संदर्भात आमची दखल घेऊन मान सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब डॉक्टर अशोक शिंगारे साहेब इथे येऊन आम-, आमची समजूत आम्हाला समजूत घालून आम्हाला शाश्वत केलं होतं का तुम्ही बहिष्कार मागे घ्या, तुमच्या मागण्या काय असेल त्या संदर्भात मीटिंग लावतो. आम्ही ते-, त्यांनी मीटिंग लावली कलेक्टर ऑफिसला दा-, त्यांच्या दालनामध्ये आणि त्या संदर्भात महापालिकेचे अधिकारी होते, त्यांना आदेश दिला, सक्त आदेश दिला होता का तुम्ही जर जो कचऱ्याचा डोंगर तुम्ही आठ दिवसात खाली नाही केला तर मी संबंधित प्रोजेक्टची जागा जमीन आहे ती मा-, माझ्या आदेशाने काढून घेतो.
सर्वत्र स्वच्छता पंधरवडा सुरू आहे. याच अनुषंगाने ठाणे महापालिकेच्या वतीने शहरात विविध उपक्रम राबवले जात आहेत. ठाणे बदलतंय हे दृश्य स्वरूपात दिसू लागलं असून शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून स्वच्छता दूत, सफाई कर्मचारी, कचरा वेचक काम करतायत. त्यांना मदत करणं ही आपली जबाबदारी असून कचरा वेचक महिलांचं काम कमी करण्यासाठी आपण आपल्या घरातील ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करूया. आपल्याला कधी या कचरा वेचक महिला स्वच्छता दूत रस्त्यात भेटले तर आपण त्यांचा आदर करूया, असं वक्तव्य ठाणे महापालिकेच्या स्वच्छता उपक्रमाच्या ब्रँड अँबॅसेडर अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर यांनी केलंय. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत देशपातळीवर स्वच्छता पंधरवडा सुरू आहे. याच अनुषंगाने ठाणे महापालिकेच्या माध्यमातून शहरातील विविध भागात स्वच्छता मोहीम सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून स्वच्छता सेवा दोन हजार चोवीस या सूत्रावर आधारित ठाण्यातील विविध संस्था एकत्र घेऊन स्वच्छमेव जयते उत्सव स्वच्छतेचा दोन हजार चोवीस हा कार्यक्रम शनिवारी कोरम मॉल येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, जीजी गोदेपुरे, उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मणपुरी, स्वच्छता निरीक्षक मुकेश नेसवनकर तसेच महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. स्वच्छ भारत अभियान या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता पंधरवडा साजरा होतोय. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून शहरात विविध ठिकाणी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हे अभियान सुरू आहे. या अभियानात प्रत्येक नागरिकांनी सहभागी होणं आवश्यक आहे. तसेच मी माझा कचरा रस्त्यावर टाकणार नाही असा निश्चय जेव्हा आपण करू तेव्हाच खऱ्या अर्थानं आपलं ठाणे शहर स्वच्छ होईल असं सांगत आपण सर्वांनी शहर स्वच्छ ठेवण्यासाठी पुढाकार घेऊया असं आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी केलं आहे. ठाणे महापालिकेच्या या उपक्रमात उत्सव ठाणेच्या माध्यमातून एकत्र आलेल्या सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या संस्थांनी मिळून स्वच्छमेव जयते या विषयावर मनोरंजनातून प्रबोधनपर कार्यक्रम सादर केले आहेत. समर्थ भारत व्यासपीठाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या कचरा पुनर्वापर प्रक्रियेत काम करणाऱ्या महिलांनी फॅशन शोच्या माध्यमातून शहर स्वच्छ ठेवण्याचा संदेश दिलाय. तसेच कचरा वेचक महिला, त्यांची मुले, सफाई कर्मचारी, सिग्नल शाळेचे विद्यार्थी यांनी फॅशन शोच्या माध्यमातून ओला कचरा व सुका कचरा वर्गीकरण करण्याचा संदेश दिलाय. त्याचप्रमाणे कलांकुर संस्थेचे गौरी व सौरव शर्मा यांनी कथ्थक नृत्याच्या माध्यमातून स्वच्छतेची ज्योत पेटूया असा संदेश दिलाय. वर्षा उगले व त्यांच्या सहकाऱ्यांनी भारूड सादर करून आपले शहर स्वच्छ ठेवण्याचा, ओला कचरा सुका कचरा वर्गीकरणाचा संदेश दिलाय. रस्ते स्वच्छ ठेवा, रस्त्यावर कचरा टाकू नका हे सांगणारे पथनाट्य यावेळी सादर करण्यात आलंय. टाकाऊ वस्तूंच्या वापरातून तयार केलेल्या वाद्यांच्या साहाय्यानं Satva Thane drum circle Indian education सोसायटीचे वास्तुशास्त्र महाविद्यालयानं कबाड बँड ही अनोखी संकल्पना सादर करून उपस्थितांची मनं जिंकले आहेत. तसेच आगाऊपुरं या स्टँडअप कॉमेडीचे कलाकार अथर्व हिंगणे यांच्या पुढाकारानं खास स्वच्छता या विषयावरील स्टँडअप शो सादर करण्यात आलाय. या शोच्या माध्यमातून मनोरंजक पद्धतीनं स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यात आलंय. कलांकुर आर्टच्या ओमकार गजरे यांनी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही नाटिका सादर केली आहे.
मराठा आरक्षणावर पुन्हा एकदा स्पष्टीकरण, मी आरक्षणाच्या बाजूचा.
सवाल यह है कि मैंने जरांगे पाटिल इनको बहुत स्पष्ट शब्दों में कहा है कि चलो आप बीजेपी के खिलाफ हो, आप हमारे खिलाफ हो, आप कहते हैं कि हमारे कारण नहीं होता है, तो आप जिनको समर्थन दे रहे हो लोकसभा में, आपने आपने समर्थन जिनको दिया, आपके लोगों ने लोकसभा के समय राष्ट्रवादी कांग्रेस का कांग्रेस का काम किया, उद्धव ठाकरे की पार्टी का, चलो उन तीनों से लिखवा लो ना, उन तीनों से लिखवा लो कि अगर हम सत्ता में वापिस आएंगे तो मराठा समाज को ओबीसी में आरक्षण देंगे और उनको मदद कर दो.
मनोज जरांगे पाटिल ये कहते हैं कि मुझे ओबीसी में आरक्षण चाहिए. वो रोज मुझ मेरे पर बोलते हैं. वो कहते हैं कि देवेंद्र फडणवीस नहीं देना चाहते, देवेंद्र फडणवीस ने अटकाया हुआ है, देवेंद्र फडणवीस. पहले तो मैंने उनको एक बात साफ शब्दों में कही कि भैया, मुख्यमंत्री और दो उप मुख्यमंत्री, हम जो निर्णय लेते हैं साथ में निर्णय लेते हैं, कोई अलग निर्णय नहीं है. और मेरे मुख्यमंत्री जिस दिन ये कह देंगे कि उनको कोई मराठा समाज के लिए निर्णय लेना है और मैंने अटकाया हुआ है, उस दिन मैं इस्तीफा भी दे दूंगा और राजनीति से संन्यास भी ले लूंगा.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.